अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
माणगावच्या विकासाच्या मॉडेलला भारावून आमच्या गावाचा देखील असाच विकास व्हावा या हेतूने आम्ही मुडशिंगीतील समस्त धनगर समाजाने ठरवले आहे की यंदा महायुतीच्या उमेदवारांसोबतच राहायचं, असे मत मुडशिंगी येथील समस्त धनगर बांधवांच्या वतीने व्यक्त करण्यात आले. माणगाव गावचा जो विकास सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांच्या माध्यमातून झाला त्याची ख्याती राज्यभर पोहोचलेली आहे. त्या विकासाने आम्ही भारावून गेलो आहोत. तसाच विकास आमच्या गावचा होणार असल्याने आम्ही जिल्हा परिषदेचे उमेदवार सुहास राजमाने आणि पंचायत समितीच्या उमेदवार मीनल मगदूम यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहण्याचा निर्णय घेतला आहे. मुडशिंगी येथील समस्त धनगर समाज हा महायुतीच्या दोन्ही उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभा असून समस्त धनगर समाजाच्या वतीने बिनशर्त पाठिंबा देत असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी अमोल अनुसे, सचिन अनुसे, विजय अनुसे, राजू अनुसे, शामराव अनुसे, शिवाजी हराळे, सुनील अनुसे, यशवंत अनुसे, रघुनाथ अनुसे, अभिजित अनुसे, दादासो अनुसे, उत्तम अनुसे आदी उपस्थित होते.
Kolhapur जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी जोरदार सुरू झालेली आहे. आज महायुतीच्या रुई जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार सुहास राजमाने आणि माणगाव पंचायत समितीच्या उमेदवार मीनल मगदूम यांना पाठिंबा देण्यासाठी मुडशिंगी येथील समस्त धनगर समाज या ठिकाणी उपस्थित आहे. समस्त धनगर समाजानं महायुतीच्या दोन्हीही उमेदवारांना पाठिंबा आपला दर्शवलेला आहे. याविषयी प्रतिक्रिया देण्यासाठी मुडशिंगी येथील धनगर समाजाचे प्रतिनिधी आज उपस्थित आहेत. आज आपण महायुतीच्या रुई जिल्हा परिषदेचे उमेदवार सुहास राजमाने आणि हातकणंगलेच्या उमेदवार पंचायत समितीच्या उमेदवार मीना मीनल मगदूम यांना पाठिंबा दर्शवलाय. काय काय ते आपलं आपण का त्यांना पाठिंबा दिला?
हॅलो, माझं नाव शामराव मंगवानुशे, मुडशिंगी धनगर समाज. तर मगदूम साहेबांचं जे वैयक्तिक असणारं काम सार्वजनिक जीवनामध्ये, तर त्यांच्या कामावर आम्ही प्रभावित होऊन आणि ते आपलं जे समाजाचं जी कामं करत असतात त्यामध्ये यांच्या वाटून काम होणार या आशेपोटी त्यासाठी आम्ही त्यासनी या ठिकाणी आज या दोन्ही मतदार जिल्हा परिषद व पंचायत समिती उमेदवारी म्हणून त्यांची आम्ही स्वीकारलेली आहे आणि त्यासनी आमच्या समाजाकडून भरघोस पाठिंबा देत आहे.
पाठिंबा देत असताना अजून बरेच कार्यकर्ते या ठिकाणी मुडशिंगीतल्या धनगर समाजाचे आहेत. धनगर समाजाचे युवक प्रतिनिधी, आपण का या दोन्ही उमेदवारांना पाठिंबा देत आहात? आता आपल्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी सांगितलं की मगदूम साहेबांचं आम्हाला कामा कामावरती प्रभावित होऊन आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आपलं नेमकं काय मत आहे?
मत म्हणण्यापेक्षा जे काय आहे, जे आता दोन्ही पण उमेदवार आहेत ते कर्तृत्ववान उमेदवार आहेत. त्यांची बघायला गेलं तर विकास कामं जी माणगाव असू दे किंवा साजनी तळवणी त्यांच्या झालेल्या मतदारसंघातली कामं बघितली आणि आत्ता जी आता आमची नवीन जी कामं आता आलेली आहेत ह्या मतदारसंघात, त्या होणाऱ्या विकास कामाच्या अपेक्षेवर किंवा आशेवर हे सगळी लोक आमची या दोन्ही उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी इथं आलेली आहेत.
आपण बघू शकता, महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना विविध समाजातून विविध संघटनांनी पाठिंबा दर्शवत विजयाकडे घोडदौड सुरू सुरू असल्याची जणू सूतोवाचच केलेलं आहे. महामिडिया ट्वेंटी फोर साठी मी मधुकर वायदंडेसह रोहन देसाई.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. महामेडिया ट्वेंटी फोर, सदैव तत्पर.